नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM video मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिन या विषयावर 10 ओळींचे सुंदर आणि सोपे भाषण. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज 8 मार्च आपण जागतिक महिला दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. हा दिवस संपूर्ण जगभरातील महिलांच्या संघर्षाचा, त्यांच्या कर्तृत्वाचा आणि त्यांच्या हक्कांसाठी लढ्याचा गौरव करण्याचा दिवस आहे. महिला म्हणजे केवळ घर सांभाळणारी व्यक्ती नाही, तर ती एक शिक्षिका, डॉक्टर, वैज्ञानिक, पोलीस, उद्योजिका आणि अगदी देश चालवणारी नेताही असू शकते. इतिहास साक्ष आहे की स्त्रियांनी प्रत्येक क्षेत्रात आपले कौशल्य सिद्ध केले आहे. सावित्रीबाई फुले, रमाबाई रानडे, कल्पना चावला, लता मंगेशकर यांसारख्या महिलांनी आपापल्या क्षेत्रात अढळ स्थान निर्माण केले आहे. पण आजही महिलांना समान संधी, शिक्षण, सुरक्षितता आणि सन्मान मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. त्यामुळे फक्त एक दिवस नाही, तर वर्षभर महिलांचा आदर करणे, त्यांच्या हक्कांसाठी उभे राहणे आणि त्यांना योग्य संधी देणे हे आपले कर्तव्य आहे. स्त्री शक्ती हीच समाजाची खरी ताकद आहे. या वाक्याला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावे, महिलांचा सन्मान करावा आणि त्यांना प्रोत्साहन द्यावे. या आशयपूर्ण विचारांसह मी माझे भाषण संपवते. जय नारी शक्ती. धन्यवाद. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर भाषणांसाठी आमचे KM video अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.